पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अपडेट आहे. तर आता जी की पीक विमा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकतीस तारीख होती, तर आता तुम्हाला चौदा तारखेपर्यंत, चौदा ऑगस्टपर्यंत तुम्हाला पीक विम्याचा फॉर्म तुम्हाला आता भरता येणार आहे. तर ज्यांचा पीक विमा राहिलेला तर अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता तारखेमध्ये इथं वाढ झालेली आहे. तर इथं ज्यांचा कोणाचा पीक विमा इथं राहिलेला असेल तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर तारखेमध्ये आता वाढ झालेली आहे, जी की पहिले एकतीस तारीख होती शेवटची तारीख पीक विमा भरण्याची. तर भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा इथं भरलेला नव्हता व बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नव्हतं. तर आता घाबरण्याचं काही कारण नाही. तर चौदा तारखेपर्यंत तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. पीक विम्याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे व पीक विम्याचा फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने तुम्हाला तुमचा पीक विम्याचा जो काही फॉर्म आहे ते इथं भरायचा आहे. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता तुम्ही चौदा तारखेपर्यंत तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. मुदत वाढ इथं झालेली आहे. पीक विम्यासंदर्भात ही अपडेट होती. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.